काही सेकंदाच्या फुटेजमध्ये तुम्ही पाहू शकता की काही ट्रक रस्त्याच्या कडेला उभे आहेत, तर काही लोक खाटेवर उघड्यावर झोपलेले आहेत. व्हिडिओमध्ये दिसतं की खाटेजवळ एक कुत्राही झोपलेला आहे. पुढे जे घडलं ते पाहून तुम्ही चकित व्हाल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. दुसऱ्या क्षणी ट्रकच्या खालून एक बिबट्या बाहेर येतो आणि कुत्र्याला जबड्यात पकडून तिथून निघून जातो. यावेळी कुत्र्याचा आरडाओरडा ऐकून खाटेवर पडलेली व्यक्ती जागे होते, पण समोर घडलेली घटना पाहून त्याला धक्काच बसतो. पुण्यातील प्राणी बचाव केंद्र असलेल्या RSQ charitable ट्रस्टच्या संस्थापक नेहा पंचमिया यांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओला आतापर्यंत 76,000हून अधिक व्ह्यूज मिळालेले आहेत. बिबट्याने कुत्र्याला बाजूने उचलले आणि खाटेवर पडलेल्या व्यक्तीला मात्र धक्काही लावला नाही. नशिबाने तो वाचला हे पाहून लोक आश्चर्यचकितच झालेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.